नमस्कार, मी pintu jagadale. गेली पंधरा वर्ष झाले मी अ, समाजकारणात काम करतो आणि मी काल अ, प्रवेश करताना खासदार नितीन काका पाटील, आमदार सचिन पाटील, स्वरूपराजे खर्डेकर असतील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर असतील, आमचे प्रदीपांना विधाते असतील, आमचे युवराज काका असतील, म्हणजे यांच्या समवेत मी काल प्रवेश केलेला आहे. यांच्यासमोर प्रवेश केलेला आहे. एक प्रवेश करण्यामागचं माझं एकच कारण होतं की या महाराष्ट्राला एक विकासाचं नेतृत्व म्हणजे अजितदादा, की जे- अजितदादांचं काम म्हणजे कसं, एक एक गाव दोन तुकडे असतात आणि का एक अभ्यासू नेता. आणि मी दादांना भेटलो, दादांनी सांगितलं की बाबा तू ह्या पक्षात काम कर, म्हणून मी अं, काल प्रवेश केलेला आहे. दुसरा गोष्ट काय होते की अं, छो- छोटे मोठे अं, छोटे मोठे जे काम असतात की ग्राउंड लेवलला पक्षवाढीसाठी जे काम करायचं असतं काय, ती आप- माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता, मी काय नेता नाही, मी कार्यकर्ता आहे. शेवटी मी कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. गेली पंधरा वर्ष झालं मी काम करत असतो. आणि माझ्यावर काल अं, डंगरवाड्यास म्हणजे आमच्या उत्तरमानमधील बऱ्यापैकी सरपंच उपसरपंच बरेच प्रवेश केले आणि एक मला कॉन्फिडन्स आहे की मी प्रवेश केल्यापासून काल की कमीत कमी मला श- पन्नास एक अं, गावांचे फोन आले कार्यकर्त्यांचे की आत्ताही अजितदादांकडे कसा ओघ जाईल काय आणि ओघ चालू होणार आहे काय, त्यासाठी माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता एक प्रयत्न करणार आहे. मानचा विषय आता चालूच आहे आणि तिथं काही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची जर गरज भासली तर मी शंभर टक्के दादापाशी जाऊन माझ्या अं, म्हणजे माझ्या पद्धतीनं की उत्तरमानच्या निधी संदर्भात मी छोटा कार्यकर्ता म्हणून मी खारीचा वाटा म्हणून शंभर टक्के प्रयत्न करणार आहे दादांना सांगून.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.